नमस्कार, Nilima Patil's Kitchen रेसिपीमध्ये मी आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये मी बनवणार आहे मस्त अशी चमचमीत न वाटण करता बटाट्याची भाजी. ही भाजी बनवायला अगदीच सोपी आहे आणि कुठलंही काहीही पूर्वतयारी न करता ही भाजी आपल्याला करता येते. तर ह्या भाजीसाठी मी चार बटाटे शिजायला घेतलेले आहे. बटाटे मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे चार बटाटे कुकरमध्ये टाकले आहेत आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकून कुकरचं झाकण लावून घेतलं. आणि आता बटाटे शिजण्यासाठी मी इथे कुकरच्या तीन ते चार शिट्या होऊ देणार आहे. भाजीसोबत आपण पुऱ्या करणार आहोत, तर त्या पुऱ्यांसाठी मी इथे हे एक भांडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्येच मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि आता आपण यामध्ये एक चमचा साखर टाकून घेणार आहोत, चवीपुरतं मीठ घेणार आहोत आणि थोडासा पाव चमचा ओवा हातावर मी असा चोळून तो सुद्धा घालून घेते आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्यांना छान अशी चव येईल व पुऱ्या आपल्या चांगल्या खुसखुशीत होण्यासाठी इथे मी दोन चमचे मोहन घातलेलं आहे तेलाचं. आता आपल्याला हे सर्व पीठ असं एकत्र चांगलं करून घ्यायचं आहे. पीठ आपलं चांगलं एकत्र झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याची कणिक अशी भिजवून घ्यायची आहे. कणिकचा गोळा आपल्याला थोडासा घट्टच भिजवायचा आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या तेलकट होणार नाही. पुऱ्यांची कणिक अशी घट्ट भिजवल्यामुळे पुऱ्या आपल्या तेलकट होत नाही. आता यामध्ये थोडंसं वरतून तेल टाकून मी परत हा कणिकचा उंडा असा मळून घेते आहे व आता आपण याला थोडा वेळ झाकून ठेवून देऊया. तर इथे पाहू शकता आपला कणिकचा गोळा किती छान असा भिजवून झालेला आहे. हा कणिकचा गोळा आपण जर का हाताने थोडा वेळ असा मळून ठेवला तर आपल्या पुऱ्या छान अशा नरम बनायला मदत होते. नरम सोबत आपल्या पुऱ्या छान अशा खुसखुशीतसुद्धा होतात. इकडे आपले बटाटेसुद्धा आता शिजलेले आहेत. तर आता बटाट्यांची आपण साल काढून घेऊ आणि ते अशा पद्धतीने त्याचे तुकडे करून घेऊ. लगेच आपण भाजी करायला घेऊयात. तर भाजीसाठी इथे मी कढई शेगडीवरती ठेवलेली आहे आणि आता कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं छान तापलं की त्यामध्ये मी मोहरी घातलेली आहे. मोहरी आपली छान तडतडली की मी त्यामध्ये जिरं घातलं आहे. जिरं आणि मोहरी आपली छान तडतडली आहे तर त्यामध्ये मी आलं लसणाचा ठेचा घातलेला आहे. आलं लसणाचा ठेचा आपला छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये मी एक चांगला मोठ्या आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे आणि तो घातलेला आहे. कांदा आपल्याला छान असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा मस्त असा गुलाबी होईपर्यंत परतला गेलेला आहे. आता यामध्ये मी एक मोठा टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि तो सुद्धा घालून घेते आहे. टोमॅटो आपल्याला छान कांद्यासोबत होऊ द्यायचा आहे. टोमॅटो कच्चा राहायला नको पाहिजे. टोमॅटो आपला छान असा परतला गेला पाहिजे, तेव्हा आपल्या भाजीला छान अशी चव येईल. आता टोमॅटो आणि कांदा छान परतला गेला आहे. यामध्ये मी पाव चमचा हळद घातली आहे, एक चमचा धना पावडर घातली आहे आणि दोन चमचे लाल मिरची पावडर घालून घेतली आहे. अर्धा चमचा गरम मसालासुद्धा घातलेला आहे. आणि आता हे सर्व आपण एकदा असं मिक्स करून घेऊ. मसाला आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. मसाला आपला छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये मी थोडं पाणी घालून मसाला थोडासा होऊ देणार आहे, जेणेकरून मसाला सर्व असा एकजीव होईल आणि आपल्या भाजीला छान अशी चव येईल. तर आपल्या या मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि छान असा घरात मसाल्याचा घमघमाट सुटलेला आहे. तर आता यामध्ये आपण बटाटे घालणार आहोत. तर आपल्याला भाजीचा असा हा मसाला वाटण न करता आपण तयार केलेला आहे. कुठल्याही प्रकारचं वाटण न घालता तरीही या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. तर आता आपला मसाला छान असा झालेला आहे आणि यामध्ये मी आपले शिजवून घेतलेले आणि तुकडे करून घेतलेले बटाटे ते घातलेले आहे. आता आपण मसाल्यामध्ये हे बटाटे छान असे मिक्स करून घेऊ आणि आता गरजेप्रमाणे यात आपण पाणी घालून घेऊयात. इथे आपण गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाण्यामुळे आपल्या भाजीला छान अशी चव येते. तर आपल्याला ज्या प्रमाणात पाणी लागत असेल, भाजी आपल्याला ज्या प्रमाणात पातळ हवी असेल तेवढ्या प्रमाणात आपण इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. भाजीमध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात.
भाजी एकदा अशी मस्त मिक्स करून घेऊ. तर पाहू शकता आपली भाजी किती छान अशी झालेली आहे. कलरसुद्धा भाजीला खूप छान आलेला आहे. आणि आता यामध्ये मी कोथिंबीर घातलेला आहे. भाजीला तरंगसुद्धा किती छान आलेला आहे पाहू शकता आणि कलर तर एकदम अप्रतिमच आलेला आहे. भाजी आपली एकदम चटकदार आणि छान अशी चमचमीत झालेली आहे. बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊयात. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये पुऱ्या तळण्यासाठी तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण ही जी आपण दहा ते पंधरा मिनिट अगोदर कणिक भिजवून ठेवलेली होती ती आता हाताने चांगली मळून घेऊयात, जेणेकरून आपल्या कणिकचा गोळा असा छान असा नरम तयार होईल आणि पुऱ्यासुद्धा आपल्या खुसखुशीत आणि नरम तयार होतील. तर इथे मी कणिकचा गोळा असा छान मळून घेतलेला आहे आणि त्याचे असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहे. एक गोळा आपल्याला असा हातात घेऊन त्याला असं गोल आकार देऊन घ्यायचा आहे. सर्व कणिकचे आपण असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहे आणि आता याची पुरी लाटून घेणार आहे. तर इथे मी हा एका गोळ्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि ती अशी त्याची अशी पुरी लाटून घेते आहे. कणकेच्या गोळ्याला थोडंसं तेल लावलं की त्यामुळे गोळा पुरी लाटताना पोळपाटाला किंवा लाटण्याला चिकटत नाही आणि आपली पुरी छान अशी प्लेन लाटली जाते. पुरी मस्त अशा गोल आपल्याला सर्व लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे मी आता ह्या सर्व पुऱ्या लाटून घेते आहे. एकीकडे मी पुऱ्या लाटून घेते आहे तर एकीकडे आपलं तेलसुद्धा तापलं जात आहे. तर मी अशी एवढी ही जाडी पुरीची ठेवलेली आहे. आता आपण तेल चेक करून पाहूया की आपलं तेल तापलेलं आहे की नाही. तर तेलामध्ये मी हा एक छोटासा गोळा टाकून घेतलेला आहे. तेल आपलं छान असं तापलं गेलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला एक एक पुरी सोडून अशी तळून घ्यायची आहे. तेलामध्ये मी ही एक पुरी सोडलेली आहे. इथे आपल्याला तेलाचा जास्तही वापर करायचा नाही आहे. एक एक जरी आपण पुरी काढली तरी आपल्या पुऱ्या छान तयार होतात आणि तेलसुद्धा जास्तीचं शिल्लक राहत नाही. एकदा तळलेलं तेल आपण परत परत वापरायचं नसतं, त्यामुळे मी इथे थोडंच प्रमाणात तेल घेते. तर मी इथे पुऱ्या छान अशा तळून घेते आहे. पाहू शकता पुऱ्या आपल्या किती मस्त अशा तळल्या जात आहे. पुऱ्या मस्त अशा टम्म फुगत आहे.
पुऱ्यांमध्ये मी ओवा टाकला आहे, त्यामुळे आपल्या पुऱ्यांची चव खूपच छान अशी लागणार आहे. जरी आपण नुसतीही ही पुरी खाल्ली तरी आपल्याला एकदम भारीच चव लागते. तर आपल्या अशा पद्धतीने सर्व पुऱ्या आपण तळून घेऊयात. तर तुम्हाला आपली ही आजची बटाट्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि तुम्हीही एकदा माझ्या पद्धतीने अशी भाजी करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.